अंबरनाथमधील संस्कृती कांसाई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सवात यंदा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा गाभारा साकारण्यात आला असून भाविकांना साक्षात तुळजापुरात आल्याचा अनुभव मिळत आहे. प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाचं हे बारावं वर्ष असून दरवर्षी महाराष्ट्रातील विविध शक्तिपीठांचा देखावा उभारून देवीची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा या उत्सवाची खासियत आहे. माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या पुढाकाराने या नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. याआधी सप्तशृंगी माता, एकविरा देवी तसंच कोल्हापूरची अंबाबाई या देवींच्या मंदिराचा देखावा भाविकांना अनुभवता आला होता. यंदा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा गाभारा साकारण्यात आला असून भाविकांना मातेसमोर नतमस्तक होण्याची संधी मिळत आहे. दररोज देवीची आरती, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर भक्तिमय झाला आहे. विशेष म्हणजे येथे आयोजित गरबा स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. उत्कृष्ट गरबा सादर करणाऱ्या महिलेला सोन्याची चैन बक्षीस म्हणून देण्यात येणार असून लकी ड्रॉच्या माध्यमातून इतर महिलांनाही भेटवस्तूचं वितरण करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक कुणाल भोईर यांनी दिली आहे.